नमस्कार मंडळी, मी आहे तुषार आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आता आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या घरी येणार आहेत. तर सगळीकडे डेकोरेशनच्या खरेदीची तयारी चालूच आहे. तर आपल्या गणपती बाप्पाला सजवण्यासाठी डायमंड वगैरे, हिरे वगैरे लागतात. तर आपणाला गणपतीपुळे म्हणजे निवळी तिठ्यावरती आपल्याला एक दुकान आहे गगनगिरी स्टेशनरी. तर तिथे आपणाला एकदम स्वस्त दरात आपणाला सर्व काही डेकोरेशनचं सामान आहे, मोत आपले डायमंड असतील, माळा असतील, गोंड्यांच्या प्लास्टिकची फुलं असतील, सगळं काही रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहे. तर आता आपण डायरेक्ट दुकानात जाऊया, मालकांशी बोलूया, कशा प्रकारे काय रेट आहे ते सर्व काही बघणार आहोत. तर इकडे आहे आपल्या दुकानाचे ओनर ओमकार मालप. हे बघा, इकडे सर्व काही अवेलेबल आहे त्यांच्याकडे आणि व्हरायटी पण जबरदस्त व्हरायटी आहेत. तर ओमकार, आपल्या इकडे हिरे डायमंड वगैरे आहे ना, ते किती रुपयापासून स्टार्ट आहेत?
अगदी पाच रुपये डझनपासून अगदी कमी, जास्तीत जास्त साठ सत्तर रुपयापर्यंत आहे.
ओके, म्हणजे पाच रुपयापासून ते सत्तर रुपयापर्यंत.
तुम्ही जसं
जर आपण पॅकेट वगैरे घेतलं तर रेट कमी असेल का?
कमी असणार ना, नक्कीच.
हां, म्हणजे आपण पॅकेट वगैरे घेतलं ना तर रेट कमी बसणार, आणि जर आपण सिंगल पीस घेतला तर थोडासा महागच असतो, कुठेही जा तुम्ही. तर हे बघा, इकडे व्हरायटी ऑफ डायमंड आहेत आपल्याकडे अवेलेबल, अगदी पाच रुपयापासून सुरू आहेत आणि सुंदर सुंदर डायमंडसुद्धा अवेलेबल आहेत.
हे नवीन आले,
आणि हे बघा, हे कसं आहे
हे मीटरवर आहे.
मीटरवरती, कसं मीटर?
हे चाळीस रुपये मीटर आहे. हे नवीनच आलेलं आहे प्रोडक्ट.
ओके, हे बघा, हे चाळीस रुपये मीटर आहे. आणि हे इकडे ज्या रील लावलेल्या आहेत ह्या सगळ्या तीस रुपये मीटरपासून सुरुवात आहेत.
तीस रुपये मीटर, हे वीस रुपये मीटर.
आणि इकडे हे
हे पडदे आहेत शंभर रुपये.
पडदे कसे शंभर रुपयापासून पडदे स्टार्ट आहेत. हे बघा, आपल्या डेकोरे गणपतीच्या मागे बॅकग्राऊंडला लावायला मस्त आहेत. इकडे आहेत व्हरायटी ऑफ प्रोडक्ट. सॅम्पल दाखवतोय तुम्हाला.
तीन फूट लांब आहे, पाच फूट उंची आहे, पाच फूट उंच, पाच साडेपाच फूट उंची आहे.
तीन फूट लांब आहे ना? उंच किती आहे? पाच फूट उंची आणि लांबी धरली तर तीन फूट लांब आहे.
हे दीडशे रुपयाला दोन आहे,
दीडशे रुपयाला दोन, म्हणजे रिझनेबल रेट आहे.
दोन.
आणि बघा इकडे आहेत गौरीसुद्धा आहेत आणि गौरीला सजवण्यासाठी जे जे सामान लागतंय ते सर्व काही अवेलेबल आहेत. आणि गौरींचे मुखवटे सुद्धा अवेलेबल आहेत ना?
हो आहे.
मुखवटे कसे आहेत?
हे बघ, हे घे.
कसे आहेत ते रे?
कवटे आहेत चारशे.
चारशे रुपयापासून सुरुवात की सगळेच चारशे?
हां, पूर्ण सगळे चारशे रुपये.
सर्व चारशे रुपये. बघा
पूर्ण गवर हवेस
खरंच सुंदर एकदम. चारशे रुपये म्हणजे एकदम स्वस्त आणि रिझनेबलच रेट आहे, परवडण्यासारखा रेट आहे.
सर्वसामान्य माणसाला परवडेल असा.
हां,
पूर्ण गवर अठराशे रुपये.
आणि पूर्ण गवर असेल तर अठराशे रुपये ना? हे बघा, पूर्ण गवर, पूर्ण गौरीची किंमत असेल अठराशे रुपये. तर आपल्या दुकानामध्ये आहे ना आपणाला एकदम रिझनेबल रेट म्हणजे म्हणजे पस्तीस रुपयापासून आपणाला डेकोरेशनसाठी जे काही गोंड्यांच्या माळी आहेत त्या अवेलेबल आहेत. पस्तीस ते लास्ट आहे एकशे वीसपर्यंत. आणि जर तुम्ही पॅकेट वगैरे घेतलीत ना तर तुम्हाला ते स्वस्त पडणार आहे, म्हणजे जसं आपला होलसेलचा रेट असतो त्याप्रमाणे पडणार आहे. साधारण वीस ते पंचवीस टक्के डिस्काउंट मिळेल जर तुम्ही पॅकेट वगैरे घेतलीत तर. आणि बघा इकडे गजरे लावलेले आहेत, सुंदर सुंदर असे गजरे आहेत. हे गजरे कसे स्टार्ट आहे?
वीस रुपयापासून पंचवीस
वीस रुपयापासून पंचवीस रुपयापर्यंत गजरे स्टार्ट आहेत.
पंच
हे बघा
हे वीस रुपये, हे पण वीस रुपये, हे पंचवीस वाले.
वीस रुपये ना? ओके, पंचवीस वाले. ओके.
दोन व्हरायटी आहेत, दोन
आणि वेणींचा रेट काय?
वेणी वीस रुपये फक्त.
वीस रुपयापासून ना?
हां, ही एक वेणी,
हे बघा या वेणी आहेत सर्व वीस रुपयापासून वेणी आहे.
एक
सुंदर सुंदर वेणी आहेत. हे बघा लेडीजचं सर्व सामान, नेकलेस वगैरे असतील सर्व काही अवेलेबल आहेत. पैंजण जे आहेत ते पन्नास रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत आहेत.
कमरपट्टे, कमरपट्टे पण तसेच
हे बघा इकडे कमरपट्टे आहेत
पन्नासपासून दीडशेपर्यंत,
स्टार्ट.
पन्नासपासून ते दीडशेपर्यंत.
एक गौरीसाठी नेकलेस हार,
हे गौरीसाठी नेकलेस आहेत, ते कसे आहेत?
हे शंभर रुपये.
शंभर रुपये ना? इकडे बघा हे सर्व गौरीचा गौरीला सजवण्यासाठी सामान आहे सत्तर रुपयापासून.
मंगळ सत्तर रुपये.
हे बघा हे छोटी मंगळसूत्र आहेत, ही पण पन्नास रुपयापासून सुरुवात आहे.
कोप्यामध्ये फुल लावायचे दहा रुपये.
हे कसं दहा रुपये.
हां,
हे बघा हे दहा रुपये आहे पर पीस. आणि इकडे हे कानातील आहेत, हे कसे आहे सुरुवात?
पन्नास रुपये, चाळीस रुपये, दहा रुपयापासून कानातले सुरुवात आहे स्टार्ट.
पण पन्नास रुपये, चाळीस रुपये. ओके, दहा रुपयापासून.
कानातले सुरुवात आहे
हे बघा इकडे दहा रुपयापासून.
दहा रुपये.
तर म्हणजे आता आपण सर्व काही हार बघितले, गजरे बघितले, खूप काही व्हरायटी आहेत. जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर निवळी फाट्यावरून मालपवाडीला रोड जातो, तर तिथे यावं लागेल तुम्हाला. डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल. जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.